talent ची आमच्या जगभर चर्चा, talent ची आमच्या जगभर चर्चा. नाही खोटेपणाचा आव रे, नाही खोटेपणाचा आव रे. सह्याद्रीच्या कुशीत वसलंय चिपळूण आमचं गाव रे. संगमेश्वरी मातीशी जुळला आमचा बंधुभाव रे. सह्याद्रीच्या कुशीत वसलंय चिपळूण आमचं गाव रे. संगमेश्वरी मातीशी जुळला आमचा बंधुभाव रे.
चिपळूण संगमेश्वर दोन्ही तालुक्यातील समस्त नागरिक आणि ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि मातांनो, चांगला नेता कोण असतो? चांगल्या नेत्याचे गुण काय असतात? तर असं म्हणतात, चांगल्या नेत्यांमध्ये आत्मजागरूकता असते. असे नेते नातेसंबंध बांधण्यावर लक्ष केंद्रित करतात. ते नम्रता प्रदर्शित करतात, इतरांना सशक्त करतात, प्रामाणिक राहतात, स्वतःला स्थिर आणि सुसंगत म्हणून सादर करतात, आदर्श बनतात आणि पूर्णपणे उपस्थित असतात. आता नेतृत्व म्हणजे काय? नेतृत्व कशाला म्हणायचं? तर नेतृत्व हे व्यवस्थापनाच्या अनेक तत्वांपैकी एक महत्त्वाचं तत्व आहे. कुठल्याही कार्याच्या अंमलबजावणीत नेतृत्वाची अत्यंत गरज असते. केवळ प्रभुत्व स्थापन करणे हे नेतृत्वाचे वास्तविक वैशिष्ट्य नाही, तर जी व्यक्ती आपल्या समूहात, आपल्या संघटनेत उत्साह आणि शक्ती निर्माण करू शकते, ज्या व्यक्तीला पुढे येऊ इच्छिणाऱ्या प्रत्येकाला प्रोत्साहित करणं माहीत असतं आणि ज्या व्यक्तीला आपल्या प्रत्येक सहकार्याच्या प्रत्यक्ष क्षमतेचा योग्य उपयोग करणं माहीत असतं, अशीच व्यक्ती नेता असते. अर्थात अशा सर्व नेतृत्व गुणांना साजेसं व्यक्तिमत्व आपण आपलं नेतृत्व म्हणून निवडून दिलं आणि आता आपण आपल्या लोकशाहीचा विजयोत्सव साजरा करीत आहोत. विजयोत्सव. आता उत्सव म्हणजे कोकणी माणसाचा आवडता विषय आणि म्हणूनच हा विजयोत्सव आपल्या कोकणात सगळीकडेच मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. या विजयोत्सवाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
आमच्या जगभर चर्चा, talent ची आमच्या जगभर चर्चा, नाही खोटेपणाचा आव रे, नाही खोटेपणाचा आव रे. सह्याद्रीच्या कुशीत बसले चिपळूण आमचं गाव रे, संगमेश्वरी मातीशी जुळला आमचा बंधुभाव रे. सह्याद्रीच्या कुशीत बसले चिपळूण आमचं गाव रे, संगमेश्वरी मातीशी जुळला आमचा बंधुभाव रे.
आलं या बा बाबा, कसा आहेस रे, काय करतोस आहे? अरे बाबा, इलेक्शनला येऊन गेला असता, इकडं गावाकडे घराकडनं आला असता, तिकडं हाटीला राहिलास. हं? बरं वाटतं काय रे? हां, बरं वाटतं सांग मला. आपलं गावात एवढं घर असताना असं बाहेर थांबणं बरं वाटतं काय? नाही ना मग. अरे हो, जल्ली तुझी गडबड असेल मान्य आहे मला, पण एक मात्र बरं वाटलं हो, म्हणजे मतदानाला आला अगदी साहेबाच्या मिरवणुकीपर्यंत थांबा. हो, फोटो बघितले मी. हो, हा वरच्या वाडीतला भांड्यागल्यान दाखवला फोटो सगळे. हो, अगदी तुझ्या बापसासारखाच दिसतात रे बाबा. हो, पण असाच रे, मग चेहरा गुलाला माखलेला असायचा त्याचा. माझे साहेब जिंकले, माझे साहेब जिंकले. अरे हो, पण निदान दोन घास तरी खावा जीवाला. माझ्यासाठी नको, पण तुझ्या साहेबासाठी तरी खा. हे कसला ऐकतोय का तुझाच बापूस ना. पण बरं वाटलं रे बाबा, बा बरं वाटलं. आणि साहेबांना सांग विचारलं म्हणू, हो मॉप काम केली नाही त्यांनी. हो, आणि असं करीत राहा म्हणावं अजून. गावात आता सगळं आलेलं आहे. हो, सगळं म्हणजे गावात रस्ता आला, लाईटी आल्या, अगदी दारात नळाचं पाणी पण आलं. हो हो, असं सगळं आलेलं आहे. हा, पण गावात माणसं नाही राहिले रे. हो, अगदी नाही ना जल्दी. बाबा, साहेबांना सांगून त्याच्यासाठी काय करता आलं तर बघा रे. हो, गाव आता गावासारखं राहिलं नाही रे. हो हो ना. अरे पुढच्या पिढीला गाव काय गोष्टीत ना सांगणार राव काय रे. हा बाबा माझा ता. अरे सणासुदीला जत्रेला लोक येतात, पण आलेल्या गाडीत माघारी जातात. हा, आमचं राहू दे रे, आमचं राहू दे बाजूला, पण त्या देव तिकडे एकटा पडतो ना रे बापडा. हा, त्या देवला खर्च केला म्हणून कुलपा घालून जाता.
तिकडं ताकही देत आणि आम्ही इकडं. काय रे बाबा. बाबा हॅलो, ए जल्ला माझा जाऊ दे रे, माझा जाऊ दे, नाही तर म्हणशील म्हातारा लागला किरकिर कराय. त्या झालं काय, तुला बघायचा होता आता बघितला फोटो. हो बरा वाटलं बाबा, अगदी मन भरून बघितलं माझ्या बाबाला. हो आणि हे बाबा तब्येतीची काळजी घे रे. हो हा काळजी घे. आणि आलाच ना परत या बाजूस तर घराकडे ये रे बाबा. हो अरे सगळं करून ठेवलेलं. हो तसं घरात काय कुलूप घालून ठेवण्यासारखं नाही आहे, पण रानटी डुकार माजले चालले. अरे दिसल तर वरबडून येतात, म्हणून वाईट कुलूप लावून ठेवायला लागतं. हो बरं मी आता जातो. हां जरा लांबचा प्रवास आहे रे. लहानपणी विचारायचास ना तू, आजोबाबा आजोबाबा हा वडा कुठून येतो? ताच वडा म्हणजे पर्या ताच कुठनं येतो तर जरा बघून येतो. त्या टायमाला सगळं रान होतं ना, त्याच्यामुळं जाता येत नव्हतं. पण आता सगळं सोपं झालेलं आहे. जातो जरा रानात एक फेरफटका मारून येतो. हो आणि हे बाबा माझा बाबा घराची चावी त्या कोंड्याला आतनं अडकवून ठेवतो. हा आलाच कधी घरात, घरातच थांबा. हो हां नाचण्याची भाकरी आणि तिलकूट सगळ्यांनी वाटून खावा. हा आणि हे बाबा, हे बाबा माझा, त्या पोक्याला मद्याला तुमच्या सोबत घ्या रे. हा अरे त्या तुमच्या साहेबासोबत नसला म्हणून काय झालं? हा आपलेच आहेत ना रे ते पण. हा बाबानो तुम्ही सगळं सुखात राहावा, आनंदात राहावा रे बाबा. हा बाबा माझा. हॅलो हे बाप्या, हॅलो हॅलो, ठेवला ना वाटतं. तुमच्या फोनमधनं समुद्राचा का ऐका येत नाही रे नीट मी. हा असू दे. किती झाले? 12 रुपये. हो हा लिहून ठेव. माझा नातू येईल ना तेव्हा तिच्याकडनं घ्या बाबा. मला आजोबांनी साठवून ठेवलं सगळं तुझ्याच नावावर केली नाही. हो हो पण कसं त्या फोनच्या बिलाची उधारी तेवढी फेड म्हणजे झालं रे बाबा. हा हा बरं मी येतो. हा येतो. हा चल बाबा. हा आता परत लवकर येईनसा काय वाटत नाही.